आज आम्ही राधानगरी तालुक्यामध्ये जी शेतकरी दिंडी काढली, या शेतकरी दिंडीचं काढण्याचा पाठीमागचा उद्देश, उद्योगपतींच्याकडं कर्ज माफ करायला पैसा आहे सरकारकडे, उद्योगपतींची कर्ज माफ करायला, आणि जे शेतकरी माझा रात्रीचा दिवस करतोय, राचा राना उन्हात जाऊन सापाकिड्याची कुठल्या गोष्टीची भीती न बाळगता तो शेतात रानाउन्हात एवढं शेतीचे पण खतांची कर्ज एवढे खतं वाढलेले आहेत आणि त्यांची कर्जमाफी करायला हे सरकार खालीवर करते. ज्यावेळी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले, त्यांनी पहिली जी घोषणा केली शेतकऱ्यांची कर्जमाफी, आणि जे बोलले ते करून दाखवलं. पण ह्या सरकारनं नुकते घोषणाबाजी हे सरकार आहे, ह्या सरकारने कर्जमाफी करतो म्हणून हे केलं आणि त्यांनी त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर कर्जमाफीचं नासुद्धा शब्द काढलेला नाही यांनी. आणि ह्या सरकारला आमचा हेच उद्देश आहे की तुम्ही माननीय आमच्या राधानगरी तालुक्याच्या वतीनं आम्ही शेतकऱ्यांची बाजू सांगत असताना आम्हाला राधानगरी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून हा मोठा मोर्चाचं नियोजन आम्ही भविष्यात करणार आहेत. आणि शेतकरी दिंडी एवढ्यासाठी काढली, जे रस्ते करायला यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला सरकारकडे पैसा नाही.